सरकारवाडा पोलीस ठाणे हद्दीत बेथेल नगर परिसरात गोळीबार प्रकरणातून अटक झालेल्या आरोपींच्या टोळीकडून अग्निशस्त्र पोलिसांनी केले हस्तगत. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला शरणपूर रोड बेथेलनगर येथे अग्निशस्त्राचा वापर करून दहशत निर्माण केल्याचा गुन्हा सरकारवाडा पोलीस ठाण्यात दाखल झाला होता. सदर प्रकरणात असलेले आरोपी अजय मोहन देवरे, भरत अंबादास कुराडे, विक्की अनिल गुंजाळ, प्रेम सुनील जगताप, ओम उर्फ मोहित संतोष जगताप, निलेश नंदू रणमाळे, लंबोदर विष्णू फासाळे, राहुल मच्छिंद्र पवार, भूषण उर्फ शुभम देवी रोहिदास पवार, तुषार विठ्ठल कापसे, राज सुनील पवार, दर्शन अनिल पवार, मानस संतोष जाधव, रोशन अनिल शिंदे आणि दोन विधी संघर्षित बालक पोलिसांच्या ताब्यात असून फरार आरोपींचा शोध पोलीस घेत आहेत. ताब्यात असलेल्या आरोपितांकडून गुन्हा करताना वापरलेले अग्निशस्त्र, कोयता आणि पोलिसांनी जप्त केला आहे. पुढील तपास सरकारवाडा पोलीस ठाण्याचे पोलीस करत आहेत. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त सुधाकर सुराळकर, सरकारवाडा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सु सुरेश आव्हाड, गुन्हे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रवीण चव्हाण, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश पाटील रजपूत, पोलीस हवालदार शरद सोनावणे, पोलीस अंमलदार शिंदे, कोळी, भोळे, ससाने, वायकंडे, धुळे आदींनीही ना- कारवाई केलेली आहे. एन सी एन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.